हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. आज खूप दिवसांनी लाईव्ह आलेली आहे, तर प्लीज या सगळ्यांनी, गप्पा मारूया छान. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Mr and Mrs Sorte. चला तर मग माझे छान छान व्हिडिओ पण बघा, ब्लॉग्स पण बघा आणि खूप दिवसांनी आज लाईव्ह आलेली आहे, तर प्लीज सगळ्यांनी नक्की या लाईव्हला. गरमीचा उकाडा खूप वाढलेला आहे. बघूया कोण कोण पहिल्या लाईव्हला जॉईन होतं आहे. लवकरच नवीन स्पेशल ब्लॉग येणार आहेत, तर नक्की पहा. महेश, काय रे बापरे, काय कितीची कमेंट आहे. Hello sister, hello. Mahesh, ये आहे वारं, ये तुला वारं खेळवते. गुड इव्हनिंग विनीत, हाय, नमस्ते.
देवघर दाखवा आईसाहेब. आईसाहेब तुमच्या कामावर आहेत. प्लीज सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ आणि ब्लॉग पण नक्की पहा. हो, ये सोडते केस महेश. काहीतरीच कमेंट करायचे म्हणून काही पण कमेंट करायची बस. प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. लॉंग व्हिडिओ पण नक्की पहा. कोणीतरी. Thank you ज्याने कोणी लाईक केले त्यांना. हां, ते स्टँडचा गडफोल्ड टाका ना, म्हणजे काढायला येईल. हां, तो बाजू हां टाकून द्या उलटा. आता घे.